होळीचे महत्त्व आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. तर holi ही म्हणजे हिवाळा संपल्यानंतर उन्हाळ्याच्या तोंडावरच्या दिवसामध्ये holi येत असते. तर होळीचं महत्त्व काय आहे? हिरण्यकशिपू एक दैत्यराज होता, म्हणजे दैत्यांचा राजा होता, राक्षसांचा राजा होता आणि त्याने ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त केला होता की मी अमर झाला पाहिजे. पण अमर जर या जगामध्ये कुणीही नसतं, प्रत्येकाला मृत्यू आहे, शरीर हे मृत होतच असतं. म्हणून त्याने असा वर प्राप्त केला होता की मला दिवसा, दुपारी, रात्री कधीही मरण नको, त्यानंतर माणूस, देव, राक्षस यांच्या हातूनही मरण नको, म्हणून असा एक आगळा वेगळा वर त्याने मागितला होता. ब्रह्मदेव तथास्तु म्हणले आणि अंतर्धान पावले. प्रश्न उरला की आता हा अमर झाला, याला वाटलं मी अमर झालो, अमर झालो, मला कोणी मारू शकत नाही, म्हणून याने जे धुमाकूळ घातला की आता पाच वर्ष जसं वाटतं ना की आपली सत्ता आली, काही टेन्शन नाही, किती बी लोकांची लूट करा, तसा हा लोकांची लूट करू लागला, लोकांना त्रास देऊ लागला, अतोनात कर लावू लागला, लोकांवर भरपूर जी एस टी लावू लागला. आणि मग काय केलं याने की इतका धुमाकूळ घातला की लोक प्रचंड त्रस्त झाले आणि देवाचं नाव हे तर कुणीच घ्यायचं नाही म्हणून प्रचंड राग यायचा त्याला, प्रचंड त्रास व्हायचा. त्याला माहीत होतं की देवाचं नाव जर कुणी घेतलं तर मग देव प्रगट झाला तर याचं सिंहासन जाईल, मग काय करायचं, देवाचं नावच कुणी घ्यायचं नाही. म्हणून लोकांवरती कठोर कारवाई ठेवली त्यानं, जो देवाचं नाव घेईल त्याच्यावरती. पण शेवट असा झाला की त्याच्या घरात त्याचा पुत्र जो विष्णू भक्त निघाला, जो रात्रंदिवस देवाचं भजन करू लागला आणि त्याचं नाव होतं bhakttpralahad. आता bhakttpralahad हा रात्रंदिवस भजन करायचा देवाचं, म्हणून त्याला चिंता झाली, आता काय करायचं. मग प्र त्याने एक सभा घेतली आणि सभेमध्ये ठरवलं की हा जो माझा मुलगा आहे हा रात्रंदिवस माझ्या शत्रूचं नाव घेतो, म्हणजे देवाचं नाव घेतो, आणि म्हणून यालाच ठेवायचं नाही, याला संपवायचं, म्हणजे याला मारून टाकायचं. आणि जीव मारण्यासाठी भक्त प्रल्हादांना मारण्यासाठी त्याने अतोनात प्रयत्न केले. bhakttpralahad काही त्याच्याच्याने मेला नाही, कारण की तो देवाचा भक्त होता आणि देव हा सतत भक्त प्रल्हादाला वाचवायचा. मग त्याची बहीण आली, मग त्याच्या बहिणीचं नाव होतं होलिका, हिरण्यकशिपूच्या म्हणजे भक्त प्रल्हादाच्या आत्याचं. ती होलिकेला सुद्धा एक वर होता की तिला अग्नीमध्ये जळू शकत नव्हती, अग्निदेवतेचं तिला वरदान होतं आणि ती अग्नीमध्ये जळू शकत नव्हती. आणि म्हणून तिने ठरवलं मी काय करते, या भक्त प्रल्हादाला मांडीवरती घेऊन बसते आणि मग एक अग्नीची चितारच आणि त्याच्यामध्ये मी बसते, मग bhakttpralahad त्या अग्नीमध्ये जळून खाक होईल आणि मी जिवंत बाहेर येईन. परंतु आपल्याकडे असलेलं वरदान हे चांगल्या कामासाठी उपयोगात आणलं तर ते वरदान ठरतं, पण हिनं वाईट कामासाठी ते उपयोगात आणण्याचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ एखाद्या इमारतीला आग लागली असेल आणि तिथं गायी असतील, लहान लेकरं असतील, कोणी माणसं असतील, जनावरं असतील आणि आग लागलेली आहे आणि त्यांना वाचवायला आता कुणालाही जाता येत नाही, पण तिथे जर ही होलिका गेली असती त्या लोकांना वाचवायला तर ही प सुद्धा जळाली नसती आणि त्या लोकांना सुद्धा सुरक्षित घेऊन आली असती. यासाठी तिला ते वरदान होतं, पण तिचा त्या वरदानाचा वापर हिने चांगल्या कामासाठी न करता देवाच्याच भक्ताला मारण्यासाठी करण्याचा प्रयत्न केला. मग ती चिता रचली, त्याच्यावरती ही मांडी घालून बसली होलिका आणि प्रल्हादाला आपल्या मांडीवरती घेतलं. शेवट असा व्हायला लागला की bhakttpralahad मस्त देवाचं भजन करू लागले आणि ही जळायला सुरुवात झाली. ही जळून खाक झाली आणि bhakttpralahad मात्र तशाच तसे अगदी गळ्यात पुष्पहार देवाने टाकून हे बाहेर जशाच तसे निघले. म्हणजे तिथे जागीच ती होळी शांतही झाली, तर जळून खाकही झाली. bhakttpralahad मस्त आहे तिथं देवाचं भजन करत करत. आता त्या हिरण्यकश्यपाला चिंता पडली की हे असं कसं झालं. मग देवानं सांगितलं की हे दुरुपयोग केल्यामुळं हे असं झालेलं आहे. आपल्याला असणाऱ्या गोष्टींचा वापर आपण चांगल्या कामासाठी केला पाहिजे आणि वाईट कामासाठी केलं तर आपलं वाईटच होतं. म्हणून त्या दिवसापासून ही होळी जी आहे त्या होलिकाच्याच नावाने ही होळी आजही केली जाते की ज्याच्यामध्ये वाईट विचार जाळल्या जाळावे लागतात. त्यानंतर जी आहे ती होळीचा जो कालावधी आहे तो कालावधी हा म्हणजे हिवाळा संपून उन्हाळ्याच्या तोंडावरती येत असतो आणि उन्हाळ्याच्या तोंडावरती म्हणजे आता जेव्हा ऋतू संपतो, ऋतू बदल होत असतो, तेव्हा अनेक बॅक्टेरियल आजार होत असतात. मग हे आजार हे जे बॅक्टेरिया असतात हे विशिष्ट तापमानामध्ये म्हणजे तापमान जर वाढवण्यात आलं तर ते बॅक्टेरिया सहज मरू शकतात. म्हणून आता एकदम जास्तही टेम्परेचर म्हणजे तापमान नसतं आणि म्हणून हे बॅक्टेरिया जे असतात हे वाढत असतात. पण आपण ज्या दिवशी होळी पेटवतो, प्रत्येकाच्या दारात गावात मोठी होळी असते, त्यावेळेस प्रचंड प्रमाणात उष्णता बाहेर पडते आणि त्या उष्णतेमध्ये ही या उष्णतेमुळे ते बॅक्टेरिया जळून खाक होतात, म्हणजे मरून जातात. तर कांजिण्यासारखे आजार आपल्याला टाळता येतात त्या होळीमधून. हे त्याचं वैज्ञानिक कारण आहे. दुसरी गोष्ट आहे की मग दुसऱ्या दिवशी रंगपंचमी खेळल्या जाते. त्याच्यानंतर म्हणजे आता इथून समोर जास्त उन्हाचे जी तीव्रता वाढायला लागत असते आणि मग आपल्या स्किनवरती एक असा परिणाम होत असतो त्या तापमानामुळे. पण पूर्वीच्या काळी पळस असेल, त्याच्यानंतर गुलाब असेल, अशा फुलांचा एक रंग तयार केला जायचा की ज्याच्यामुळे आपल्या स्किनला एक तजेलदारपणा यायचा त्या रंगांमुळे आणि त्या रंगांची उधळण केल्या जायची आणि आणि मग एकमेकांसोबत ती उधळण करून एकमेकाच्या अंगावरती रंग पडायचा आणि आपल्या तोजे त्वचेला तजेलदारपणा किंवा एक म्हणजे ते उष्णताला प्रतिकार करण्यासाठी एक आपल्या त्वचेला एक प्रतिकारक क्षमता यायची. आता अलीकडे तसं होत नाही. अलीकडे ते नैसर्गिक रंग तयार केले जात नाहीत, केमिकलचे रंग वापरले जातात, त्याच्यामुळं ऑलरेडीच वाईट परिणाम त्वचेवरती होत असतात. पण ते हे त्याच्यामागचं वैज्ञानिक कारण होतं रंग खेळण्याच्या मागचं. आणि राधाकृष्णाचं प्रतीक म्हणून हे आपण रंगपंचमी खेळत असतो. त्याच्यानंतर रंगपंचमी खेळत असताना आपण त्या दिवशी टेन्शन, ताणतणाव सगळं विसरून जातात लोक आणि प्रसन्न मनाने खेळत असतात. नवीन ऋतूंचं स्वागतसुद्धा आपण करत असतो. वसंत उत्सवारंभसुद्धा होत असतो आणि म्हणून एक अतिशय चांगल्या प्रकारचा आनंदाचा क्षण म्हणजे holi आणि रंगपंचमी आहे. अशा प्रकारचं त्याचे आध्यात्मिक कारणं आणि वैज्ञानिक कारण आहेत. जय हिंद, जय भारत.